वाक्य हे विचारलं जाणार आहे परीक्षेमध्ये. काय येऊ शकते याचं उत्तर? हा, आदित्य जलियाल.
तर मेघ दाटून आल्यामुळे धोधो पाऊस पडला.
हा सर, बरोबर.
तर लक्षात घ्या, हे नाही, हे मिश्र वाक्य होतं. मेघ दाटून आल्यामुळे हे झालं मिश्र वाक्य, ज्याच्यामध्ये एक असतं ते मेन राहतं, म्हणजे एक एक दुसऱ्यावर डिपेंड राहतं आणि एक नाही राहत, याला बोलतो मिश्र वाक्य. आपल्याला करायचं संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य म्हणजे दोन्ही पण वाक्यांना, दोन्ही वाक्य एकमेकांवर अवलंबून नसतात पण एकमेकांना जोडलेले असतात. कुठले येणार आहे? मेघ दाटून आले आणि धोधो पाऊस पडला. Option number B was the answer here. समजलं का? आमचा मित्र लवकरच येईल वाक्यातील क्रियापद विशेषणाचा प्रकार आहे. लवकरच येईल म्हटले, आमचा मित्र येईल लवकर, कोणता येईल?
वाचक इसमें कोई नहीं स्थान
लवकरच म्हणजे लक्षात घ्या, हे कशाबद्दल जर सांगते, लवकर म्हणजे हे टाइम बद्दल सांगते, लवकर टाइम बद्दल सांगते, तो काय येणार आहे?
चला चला.
कालवाचक आहे. समजलं तुम्हाला? आपले आपण एक वेगळी प्लेलिस्ट पण केली आहेत आणि आपले जे सगळे व्हिडिओ आहेत ना हे इथून पुढच्या एका प्लेलिस्ट मध्ये ऍड होतील एकाच ह्याच्या खाली, आणि लाईव्ह करताना म्हणजे हेच टायटल थंबनेल तुम्हाला मिळून जाईल सगळ्या ह्याच्यामध्ये लाईव्हला. मोहित जी दररोज मोहित जी दररोज व्यायाम करतात, अधोरेखित शब्दाचे क्रियाविशेषण सांगा. दररोज खूप महत्वाचं आहे. तुम्ही मला सांगा सर परीक्षेमध्ये आलता का नाही? आलतच अशा पद्धतीचे प्रश्न. दररोज एखादी क्रिया सारखी घडते, एखादी क्रिया कशी घडते याला काय बोलतो आपण? त्या क्रियेची काय असते? रीत असते. रीत. क्रिया हळूहळू घडते, सावकाश होते, जोरात होते, फास्ट मध्ये होते, काय बोलतो आपण त्याला?
रीतिवाचक. रीतिवाचक.
रीतिवाचक क्रियाविशेषण. हा, पुढीलपैकी देव या नामाचे अनेक वचन कोणते? देव. असं काय देवाचं अनेक वचन काय होतं?
देव.
ते
देवी.
देवच राहतं. सर्वजण काळजीत आहे हे वाक्य कोणत्या क्रियापदाचे उदाहरण आहे? कोणतं क्रिया? सर्वजण काळजीमध्ये आहे. बघा ह्याच्यामध्ये कर्म येते का? जसं की काळजी करणे, आता काळजी करणे ही क्रिया आली, पण ती कोणत्यासाठी तुम्हाला काय ऑब्जेक्टची जरूरत लागते? याचं उत्तर काय दिलं होतं एकशे दहाचं? सकर्मक अकर्मक, येस ऑर नो?
यस.
काय लक्ष द्या, जसं की आपण म्हटलं तो हसत आहे, या वाक्यामध्ये हसतोय, पण त्याच्यामध्ये काय ऑब्जेक्टची जरूरत आहे का आपल्याला? नाही. ऑब्जेक्ट जसं की तो तो काळजी करत आहे, that is call नाही का इंट्रान्झिटिव्ह ट्रान्झिटिव्ह, म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये पण ट्रान्झिटिव्ह वर्ब इंट्रान्झिटिव्ह वर्ब, तसं इथे सकर्मक अकर्मक, ह्याच्यामध्ये अकर्मक आहे, ह्याच्यामध्ये कर्माची गरज लागत नाही, हसणे काळजी करणे याच्यामध्ये. Then याच्यामध्ये तुला वर्णरचना सांगा. कृष्ण, तो कृष्ण शब्द कसा तयार होईल ह्याला बोलतो आपण संधी. याचा एक स्पेशल टॉपिक आपण घेणार आहे पुढे मराठी व्याकरणासाठी.
सर ऑप्शन नंबर दोन येते.
बघा आता तुम्ही नीट पहा, तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात तुम्हाला क बरोबर रू लागतोच, पण त्याच्यामध्ये कोण कोण आहे?
हा.
श आणि न आहे. तर श आणि न फक्त बघा इथंच आहे, इथं नाहीये श न, इथं पण नाहीये, इथं आहे पण इथं र दिलाय, that is wrong here. तर तुम्ही ऑब्झर्वेशन जरी केलं का नाही तरी तुमचा हा प्रश्न एकदम क्लिअर सुटणार आहे.
हा.
तुम्ही फक्त ऑब्झर्व करायचं की आपला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये जे दिलेले शब्द आहेत ते प्रत्येकामध्ये व्यवस्थित आहेत का, त्याच्यावर तुम्हाला समजणार की जो ऑप्शन नंबर ए उत्तर होतं. नेक्स्ट, खाली दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. सोमवारी काय तो निर्णय कळेल, कळेल सोमवारी काय होईल ते कळणार आहे आता.
तर भविष्यकाळ. भविष्यकाळ.
होय, भविष्यकाळ.
कोण बोलतोय भविष्य काळ? Yes, option number B. Next, खाली मिश्र वाक्य आहे.
B number.
आता मिश्र वाक्य आलाय का लक्षात? जे लिहाल मिश्र वाक्य आता ओळखेल तुला.
बोललो म्हणून विचार.
फास्ट फास्ट काय मिश्र वाक्य याच्यामध्ये? कसे काय मिश्र वाक्य सांगितलं तुम्हाला. मिश्र वाक्य असं जोडलेलं असतं की त्याच्यामध्ये एक वाक्य दुसऱ्यावर डिपेंड असतं. हा, आता याच्यामध्ये जे चकाकते ते सोर, ते जे चकाकते ते सारे सोने असते, तो रडत रडत झोपला, हे साधं वाक्य आलं, हे तर नाही येणार. अलीकडे मी तुम्हाला एकदाही फोन केला नाही, सरळ सरळ झालं, याच्यामध्ये दोन वाक्य नाहीयेत, यापैकी कोणताही पर्याय वाटत नाही.
हा सर.
असं घ्या, हे वाक्य जे चकाकते ते सारे सोने असते, हे त्यांनी जोडले. बघा आपण जर म्हणलं जे चकाकते या वाक्याला अर्थ निघतो का? नाही. ह्या वाक्याला डिपेंड राहावं लागतं, कोणा अवलंबून राहावं लागतं, कोणावरती? सारे सोने असते याच्यावरती. मिश्र वाक्यामध्ये अशा प्रकारे, त्यामुळे ऑप्शन नंबर ए आपण म्हणूया. नेक्स्ट, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही म्हटले? कोणता नाही? अच्छा, चंद्र म्हणजे सोम बरोबर आहे, हिमकर बरोबर आहे, मृगांक.
तर सर.
चांदणे, चंद्र आणि चांदणे हे सेम नाहीये. बाकी चंद्राला तुम्ही सोम, हिमकर, मृगांक हे म्हणू शकता, समजलं? सुलभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? लक्षात, मला तर मागाशी वाटलं समानार्थी शब्द आहे म्हणून मी पण ह्याचं उत्तर वेगळं टाकलं होतं ग्रुपमध्ये, कारण सुलभ म्हणजे सोपे आणि सहज दोन्ही पण अर्थ होतो ह्याचा, पण ह्याचा विरुद्धार्थ विचारलाय.
कठीण आहे.
काय होणार आहे?
हा, कठीण.
सुलभ म्हणजे कठीण, तर सुलभचा अर्थ होतो सोपा आणि सहज, त्याच्या विरुद्ध पाहिजे होता कठीण. मी चेंज केलेलं आहे ह्याचा आन्सर. खालीलपैकी योग्य शब्द लिहा. तुम्हाला सांगतो, तुम्ही लिहून घ्या. मराठीमध्ये तुम्हाला मराठी स्पेलिंग करेक्ट असणारा शब्द ओळखा, हा शंभर टक्के प्रश्न पडणार आहे, तुम्ही सांगा मला. यासाठी तुम्ही काय करा, मराठीमधील काही खूप असे शब्द लिहित जावा दररोज प्रॅक्टिससाठी, वेगवेगळे शब्द लिहून काढायचे, त्याचं हळूहळू एक त्याचा वेलांटी, उकार, काना, मात्रा किती आहेत हे तुमच्या हाताकडून गेले पाहिजे. मराठीवाल्यांना सांगतो मी, करून घ्या असं, तुम्हाला एक प्रश्न पडणार आहे. तर कुठले कुठल्या कुठला याचा
सर गेल्या वर्षी अ, आशीर्वाद शब्द आला होता. पहिला.
संकल्पना, that is correct आहे. बाकीचे सगळे थोडे स्पेलिंग मिस्टेक आहे.
Then next question is that नगद शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? नगद, एखादी गोष्ट आपण नगद घेतो म्हणजे पैसे देऊन घेतो आपण लगेच, त्याच्या विरुद्ध काय होतं?
कर्ज.
उधार. नेक्स्ट, चाकू शब्दाचा योग्य अनेक वचन कोणतं होतं? चाकू.
चाकू चाकू.
एक चाकूला पण चाकू आणि अनेक चाकूला आपण काय बोलतो?
चाके चाके.
चाकूच म्हणलं जातं. बोकड्या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द काय होतो?
उकडी.
शेळी.
काय होणार आहे?
शेळी.
शेळी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शब्द जोडाक्षर असलेला आहे? लक्षात घ्या, जोडाक्षर हा स्पेशल टॉपिक आहे आपला, याच्यामध्ये तुम्हाला जोडाक्षर समजतं.
सर ग्रंथ. ग्रंथ सर.
ग्रंथ हा होतो. त्याचबरोबर लक्षात घ्या, श त्र हे सुद्धा जोडाक्षरेच आहे, लक्षात ठेवा.
तज्ञ पण.
ज्ञ पण होतं. अजून कोणते बघा, अजून एक आहे.
अ, अ, त्र.
हा,
त्र.
य य.
रू त्र तर दिलेच मी तुम्हाला.
लू सर.
काय?
हा हा दिले की लक्षात घ्या. हे जे सगळे आहेत ना, हे अक्षर असताना हे अक्षर आहेत पण ह्यांना जोडाक्षर पण म्हणू शकतो. आणि जोडाक्षर असं पण येतं, ग, जसं ग ला र जोडून ग्रंथ तयार झाले.
त्रंत त्रंत ग्रंथ ग्रंथ ग्रंथ.
अय अय ग्रंथ, इकडे लक्ष दे. आहे का लक्ष त्याचं काय? माईक ऑन आहे, घरातला आवाज सगळा इकडे येणार आहे, लक्षात आलं का? ग- गाणं म्हणताय काय म्हणताय सगळं इकडे समजतंय आम्हाला. एकशे एकवीस खालीलपैकी वेगळा शब्द ओळखा.
ग्रंथ ग्रंथ
बघा, वासरू, पिल्लू, माकड, शावक, ह्याच्यामध्ये तुम्ही वेगळं काय वाटतं तुम्हाला? हे सगळे पिल्लांचे नाव आहेत प्राण्यांच्या, त्यातलं माकड काय आहे?
सर माकड.
नाहीये.
वेगळा.
त्यांना काय बाकी मग ते पॅसेज होता, पॅसेज तर तुम्हाला माहिती आहे, सोपा होता ना, काय अडचण नाही ना पॅसेज?
Easy peasy lemon squeezy.
काय पाहिजे? हा, आता आपण आलेलोय जीके कडे. जीकेचा आपण बघितलं, who are the first recipient of Jnanpith Award, कोण होतं ते?
कळलं या.
जी शंकरा कुरूप नाव होतं की ज्यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता.
कुरूप.
ज्ञानपीठ अवॉर्ड हा एक महत्त्वाचा पुरस्कार आहे लिटरेचर क्षेत्रामधला. तुम्हाला कोणता पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो हे माहित पाहिजेच, याच्यावर प्रश्न एक विचारला जाणारच आहे. Where was the Jesus Christ born? Jesus Christ कुठं त्यांचा जन्म झाला होता?
मी कसं?
कुठं?
Option number C.
बाबा बॅटलहॅम, बॅटलहॅममध्ये त्यांचा जन्म झाला होता जीसस ख्रिस्ट यांचा.
येशू ख्रिस्त.
Then Hariprasad Chaurasia हे कोणत्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंट रिलेटेड आहेत?
मेरा ही
त्यांची मागे डेथ झाली होती ना हरिप्रसाद चौरसिया, कुठले?
मेरा ही.
पंडित हरिप्रसाद चौरसिया कोण सांगते? फेमस आहे, किती वेळा झालेला हा प्रश्न, कोण सांगता? हा शिवम नागपुरे.
सर, बासुरी आहे, पण तिथं बासुरी मधलं फ्लूट.
हा
अरे आहे ना ऑप्शन नंबर वन ला.
येस.
म्हणला.
Then next, the head of the Indian Army, the head of the Indian Army with a four star general. तो फोर स्टार वाले जे आर्मी मधले इंडियन आर्मी
Chief of Army Staff.
काय बोलतो आपण त्यांना?
Chief of Army Staff.
हा, चीफ ऑफ आर्मी स्टाफ. जसे आता पाठीमाग मुकुंद नरवणे सर होते. आता कोण आहे आपल्या इंडियाचे आर्मी चीफ? कोण नाव सांगते इंडियाचे आर्मी चीफ करंट मधले? कोण सांगते?
चार स्टार जनरल असतो जो
इंडियाचे आर्मी चीफ करंट मधले सध्याचे दोन आता चालू मध्ये.
ऍड करत जायचं.
Upendra Dwivedi.
हा,
भूपेंद्र द्विवेदी.
Dwivedi.
Upendra Dwivedi होते, लक्षात घ्या. उपेंद्र
जोगी.
द्विवेदी आहे. त्याच्या अगोदर कोण होतं बरं सांगते? मनोज
त्रिपाठी.
कोण होते त्याच्या अगोदर?
मनोज त्रिपाठी. नाही.
मनोज पांडे होते ना?
हा, पांडे. हा sir.
हा, हे होते जस्ट आता मागच्या एक दोन महिन्याखालून मला वाटते उपेंद्र द्विवेदी आलेले. हे सध्या करंट मधले सध्या इंडियन आर्मीचे जनरल आहेत, फोर स्टार. फाईव्ह स्टार कोण असतं? five star हे हम्म
Field marshal. Field marshal.
Field marshal हे पद आहे, हे फक्त काही लोकांनाच दिले गेलेले. इंडियन आर्मी मध्ये दोघा जणांना मिळाले,
हा सर.
हम्म.
मेजर जनरल करिअप्पा आणि sir Manekshaw.
Sam sir. हा, manager.
Manekshaw.
Who was the first Indian to win the individual medal at the Olympic Games? Indian Olympic मध्ये इंडिव्हिज्युअल मेडल कोणाला मिळालं होतं?
Java. D D.
Abhinav Bindra.
Abhinav Bindra shooting मध्ये.
Option number D.
हा, लक्षात घ्या, पहिले इंडिव्हिज्युअल फर्स्ट इंडिव्हिज्युअल मेडल म्हटले, लक्षात घ्या. आणि अभिनव बिंद्रा हा पहिला इंडिव्हिज्युअल मेडल गोल्ड मेडल मिळवणारा होता. ह्यात विचारलंय पहिले इंडिव्हिज्युअल मेडल कोणाला मिळाले? ते कोणतं बी असू द्या,
D number.
हा.
कोणाला?
D number.
KD Jadhav, Khashaba Jadhav. Khashaba Jadhav हे पहिले कोल्हापूरचे कुस्तीगीर आहेत, त्यांनी पहिलं त्यांना मेडल मिळालं होतं, लक्षात घ्या.
रेसलिंग.
ते साधच होतं, कांस्य पदकच होतं, पण ते पहिले मेडल मिळवणारे पहिले इंडियन आहेत. पण जे पहिले गोल्ड मेडल मिळवणारा होता तो अभिनव बिंद्रा.
अभिनव बिंद्रा.
गोल्ड मेडलचं विचारलंय काय?
नाही.
नाही.
हा, त्याच्यामुळे फसले का नाही बरेच जण.
मी ना कसलं.
Butterfly use their dash dash to taste their food. Butterfly कशाने टेस्ट करतात फूडचा?
फीट.
Feet feet.
पाय.
काय याचं?
सी.
फीटने येते का? फीटने करतात ते टेस्टिंग?
हो सर.
हो.
बघा अँसर की मध्ये आले का ते बरोबर आहे का?
काय रे?
अँसर की मध्ये
तर काय प्रश्न होता?
ते
cultivation of mulberry plants to be used for silkworm is known as.
काय प्रश्न होता? काय प्रश्न?
A A number.
ते
लक्षात, सिल्कवॉर्म रिनिंग म्हणजे काय, त्याला आपण बोलतो रेशीम उद्योग. रेशीम उद्योगामध्ये जी मलबेरी नावाचं जे त्याला आपण तुतीचं झाड बोलतो नाही का मराठीमध्ये, तर त्याची जी शेती केली जाते त्याला काय बोललं जातं?
Moriculture.
काय बोलतं? Moriculture.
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 Mori.
When was the non cooperation movement? गांधीजींनी असहकार चळवळ कधी चालू केली होती?
Nineteen twenty.
Yes, option number B, nineteen twenty.
बरं, तुम्हाला उद्या उद्या किती वाजता वेळ काढताय?
हा.
लक्षात घ्या. संध्याकाळचं काढताय का उद्या सकाळचं लवकर येते अजून जरा?
तर सकाळी.
सर हा सर, पाच तीन चार वाजता चालेल.
तीन चारला काय अडचण नाही ना सगळ्यांना?
नाही सर.
वेळ काढा, उद्या चारलाच घेऊया मग.
सर
चा- साडेचार.
साडेचार.
Sir,
साडेचारला काढलं तरी मग पुढे थोडस आम्हाला बाकीच्यांना पुढे पुढे ढकलावं लागतं बाकीच्या क्लासेसला ना. ठीक आहे, थोडा एक थोडा एक्स्ट्रा वेळ मिळेल ना चार वाजता अजून थोडासा अर्धा तास अजून.
चालेल सर, चार वाजता येईल. ज्यांचा प्रॉब्लेम आहे रेकॉर्डिंग बघतो.
म्हणजे बघा जमतंय का? पण तुमचे एक्झाम पण चालू आहेत, त्याच्यामुळे ठीक आहे, साडेचारलाच घेऊया एक दोन दिवस, नंतर मग वाढवूया. Which among the following is a reproductive part of the plant? लक्षात घ्या,
flower.
Flower.
तो झाडांचा जो रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे तो फ्लावर आहे, कारण Flower पासूनच फ्रूट तयार होतो आणि फ्रूट पासून परत सीड्स.
Flower.
पूर्ण पातळ.
तो flower is reproductive plant. Then most digestion and absorption take place in, तर आपल्या बॉडीमध्ये आपण कुठं?
Small intestine.
लहान आतडे.
Small intestine.
अच्छा.
स्मॉल इंटेस्टाईन. लक्षात घ्या, पोटामध्ये जे आपण फूड खाल्ल्यानंतर ना पोटामध्ये कोणत्या पार्टमध्ये सगळ्यात जास्त डायजेशन होतं?
लहान आतडे. लहान आतडे.
लहान आतडे मतलब स्मॉल इंटेस्टाइन.
स्मॉल इंटेस्टाईन, लहान आतडे is the answer here. लक्षात घ्या, लहान आतडे हे लहान का म्हटले, कोण सांगते? लहान आतड्याला
तर कारण ते अ, अ, लहान आतडे लेंथमध्ये मोठे असतात लॉंग पेक्षा, पण अ, त्यांची रुंदी कमी असते.
लक्षात घ्या,
पण वृ- अ, बा-
स्मॉल इंटेस्टाईन, लक्षात घ्या, स्मॉल इंटेस्टाईनची जी काही म्हणजे जाडी आहे ती लहान असते, पण त्याची लांबी ही खूप राहते.
लॉंग पासून मोठी असते.
असते.
हा, आणि जी लार्ज इंटेस्टाईन असतं त्याची जाडी खूप मोठी आहे, पण त्याची लांबी थोडीशीच असते.
कमी आहे.
छोटी आहे.
Then which is the only U N organ organ with universal representation? युएनच्या कोणत्या संस्थेमध्ये जगामधील सगळे लोक रिप्रेझेंट करतात?
The Security Council.
कशाला?
The Security Council.
Security council मध्ये फक्त पाच जण मेंबर आहेत परमनंट, त्याच्यामध्ये सगळे जण नाही आहेत.
General Assembly.
General असते.
General
लक्षात, जनरल असेंब्ली महासभेमध्ये सगळे देश असतात त्यांच्या, समजलं? नीट स्टडी करा, युएन वरती एक प्रश्न शंभर टक्के पडणार आहे. Next, this award is also known as the Lotus Decoration and India second highest civilian award.
Padma Vibhushan.
अशा पद्मविभूषण, भारतरत्न हा एक नंबरचा, पद्मविभूषण दोन नंबरचा, पद्मभूषण तीन नंबरचा आणि पद्मश्री चार नंबरचा.
चार नंबर.
चार number.
प्रमाण माहित पाहिजे.
Which among the following hazards are associated with earthquake?
All of this. All of this.
Earthquake मुळे काय काय होतंय? सगळंच होतंय, तर काय होते बघू नंतर आपण पुढे.
All of this. Tsunami. Landslide. All.
भूकंपामुळे काय काय होतंय? वेदांत देशमुख संभाजीनगर, काय मार्क कसे वाढत नाही तुझे? एकशे सत्तर एकशे ऐंशी मार्क असेल काय संभा वेदांत देशमुख, कसला अभ्यास चालू आहे तुझा? एकशे सत्तर एकशे ऐंशी मार्क काहीच नाही ते देशमुख.
हा, जसे सुनामी, फायर, लँडस्लाइड हे सगळं काही होऊ शकतं भूकंप आल्यानंतर. Which of the following is not water pollutant? जसे ज्याच्यामुळे पाणी प्रदूषण होत नाही असं कोण आहे? असे कॅडमियम, आर्सेनिक, लीड हे सगळे प्रदूषक आहेत.
ग्लेशियर्स.
तुम्हाला माहिती आहे ते, तुम्ही ऐकलं असेल ना बातमी माग की हिमालयामधून जे ग्लेशियर असतात त्याच्यामधून एक मिनरल, हे जे कॅडमियम आर्सेनिक आहे ना, आर्सेनिक हे खाली आलं, पाण्यामध्ये मिक्स झालं आणि ते पाण्यामधून तिथल्या पंजाब मधल्या गव्हामध्ये मिक्स झालं आणि तिथल्या गव्हामधून जे गव्हाचं पीक तयार झालं ते पॅक झालं आणि ते बुलढाणामध्ये आलं महाराष्ट्रामध्ये.
ग्लेशियर्स.
आणि तिथल्या लोकांचे मग तुम्ही ऐकलं असेल केस गळले, काय प्रॉब्लेम झाले, ऐकले का तुम्ही युट्यूब?
हा सर.
मग हे सगळे हे सगळं कशामुळे झालं तुम्हाला समजलं?
हो सर, बुलढाणामध्ये.
हे सगळे हे प्रदूषक मिक्स झाले मातीमध्ये, पाण्यामध्ये, तिथून गेले प्लांटमध्ये आणि प्लांट मधून लोकांच्या फूडमध्ये, आतमध्ये, बॉडीमध्ये, आणि किती मोठा परिणाम झाला समजतं तुम्हाला? So these are very pollutants. Lead, lead तर विषारी आहे. तर ग्लेशियर, ग्लेशियर म्हणजे हिमनदी, ते काय प्रदूषक असते का? नाही ना. What is the major source of fresh water in India?
Ground water.
काय?
Down water.
Ground water.
The major source of fresh water in India काय? ग्राउंड वॉटर. ऑप्शन मध्ये काय दिले आपल्याला? हे हे महत्वाचं आहे, फक्त वेगळा प्रश्न आहे थोडासा. Question number one forty.
दाखवा ना.
Yes, ground water is clear. Ground water म्हणजे त्याला आपण बोलतो भूजल, जमिनीमध्ये असणारे पाणी. The day and night is cause by, day and night कशामुळे होतात?
Rotation of the earth.
Of the earth.
Due to the rotation of the earth. त्याला मराठीवाल्यांनी पृथ्वीचे परिभ्रमण.
परी
आणि परिवलन म्हणजे काय?
सूर्याभोवती अ, फेरी मारणे.
हा, then असं खजुराहो, yes, Khajuraho group of monuments in Madhya Pradesh were constructed by the rulers of which dynasty?
त्याच्यानं वर्ष.
Khajuraho famous आहे.
स्मारक
चंडेला, चव्हाण, चोला, राजपूत. असे चोला तर साऊथ इंडियामध्ये होते, राजपूत तर राजस्थान साईडला होते, चव्हाण होते मध्य, चव्हाणवरती तिकडे म्हणजे Chandela,
A. A A.
Chandela.
Chandela dynasty मला वाटतं तेच आहे त्याचं, चंडेला डायनेस्टी.
Yes, sir. Chandela.
म्हणजे हा प्रश्न खूप महत्वाचा आहे हा वाला पण. Which one of the following following statement is true about fossil fuels? Fossil fuel बद्दल कोणती गोष्ट खरी आहे?
They are renewable resources.
They are formed over the course of ten years.
They are renewable resources.
Wrong आहे. They are renewable resource. No. They are found within the top layers of the earth crust.
नाही.
No. So they are the remains of the once of living organism. Yes. ते काय आहेत? एकेकाळच्या अस्तित्वात असलेल्या सजीवांचे ते अवशेष आहेत. That is correct here. The place uh, that receive the highest rainfall in the world. जगामध्ये सगळ्यात जास्त पाऊस इंडियामध्ये पडतो. कुठे पडतो?
C.
India.
C C.
जसे चेरापुंजी और मैसूनराम, तो दोन्ही फेमस आहे.
म्हैसूर.
मैसूनराम त्यातल्या फेमस आहे, मैसूनराम त्याच्या पण त्याच्यामध्ये आपण चेक करूया. येस, मैसूनराम आणि दोन्ही जवळ जवळच आहे, दोन्हीकडे चांगला पाऊस पडतो. म्हणजे त्यात Mawsynram is the answer की हायेस्ट रेनफॉल या ठिकाणी पडतो. Then who invented the World Wide Web? W W W हे आपल्या वेबसाईटच्या अगोदर असतं प्रत्येकाच्या. W W W, World Wide Web याचा कोणी लावला?
A number. A number.
A number काय नाव त्याचं?
Tim Berners-Lee.
हा, the Tim Berners Lee. The Tim Berners Lee, option number A is the answer here. Bill Gates तुम्हाला माहिती आहे, बिल गेट्सनी कोणती कंपनी स्थापन केली होती? कोण सांगते बिल गेट्सच्या कंपनीचं नाव? बिल गेट्स जगामधील एक नंबरचा श्रीमंत माणूस होता, आता नाही, आता तो पहिल्या दहा मध्ये आहे.
Sir, Apple.
काय कोणती?
ऍपल.
नाही ना, ऍपल. असे ऍपल कंपनी स्टीव्ह जॉब याशी रिलेटेड आहे, स्टीव्ह जॉब. बिल गेट्सची कंपनी कोण आहे? लक्षात घ्या, ही स्टीव्ह जॉबची कंपनी ऍपल होती.
Samsung.
ऍपल हा.
हा, आणि बिल गेट्सची कंपनी जो तुम्हाला माहिती आहे, आपल्या घरी आपल्या कॉम्प्युटर असतो ना, तो कॉम्प्युटरमध्ये ह्याचं सॉफ्टवेअर असतं, त्याशिवाय आपला कॉम्प्युटर रनच होत नाही, चालूच होत नाही. ते फेमस सॉफ्टवेअर आहे, काय नाव आहे त्याचं?
मायक्रोसॉफ्ट.
Microsoft.
Microsoft.
ऐकून घ्या, मायक्रोसॉफ्ट हे सॉफ्टवेअर आहे, याला आपण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतो, त्याच्यामुळे आपला कॉम्प्युटर चालतो. प्रत्येकाच्या जगातल्या प्रत्येक कॉम्प्युटरमध्ये ही सिस्टीम राहते मायक्रोसॉफ्ट. आणि त्याचा त्याचा कंपनीचा मालक आहे बिल गेट्स, जो जगामध्ये एक नंबरचा व्यक्ती होता. आता सध्या सध्या तो दहा नंबरमध्ये असेल.
सर, आता इलॉन मस्क आहे.
हा ना, आता इलॉन मस्क आलेला आहे. Then one forty who is the first education minister of India?
A P J Abdul Kalam.
A P J Abdul Kalam नाही होते, ते आताचे होते. First
Abul Bakr.
हम्म.
Abul Kalam Azad, option number B.
हा हा हो.
हा, who delivers the oath of the post and secrecy to the president? तो प्रेसिडेंटला कोण शपथ, म्हणजे प्रेसिडेंट ज्यावेळेस निवड होते प्रेसिडेंट म्हणून, त्यावेळेस त्यांना जी शपथ घ्यायची असते ती शपथ त्यांना कोण देतं? Advocate General of,
Chief Justice of Supreme Court.
Chief Justice of the Supreme Court or Speaker of the Lok Sabha?
Sir नाही, C.
One forty seven.
C.
मला इंग्लिश मध्ये काहीच कळणार नाही.
Yes, Chief Justice of Supreme Court is right here. दिल्लीमध्ये आहे ना सुप्रीम कोर्ट,
हो.
त्याचे चीफ जस्टिस त्यांना काय करतात?
सगळ्यात मोठं.
Where is the Deccan Plateau located?
दख्खन कुठे आहे?
India.
हो, इंडिया. आणि कुठे आहे तो? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याच्यावरच आहे डेक्कन प्लॅटोवर. Which soil has the high water holding capacity? सगळ्यात जास्त पाणी कुठल्या?
Clay. Clay.
क्ले.
क्लेई. क्लेई.
हा, चिकन माती.
चिकन मत.
चिखल माती, चिखल माती.
नेक्स्ट लक्षात, which of the following was a very influential tribe of Punjab during the thirteenth and fourteenth century?
A. A.
Khokhar.
English प्रश्न वाचायला मराठी.
कुठली?
ए ए.
खोकर. असे खोकर ट्राईब ही पंजाब मधली ट्राईब आहे. बाकीच्या ट्राईब पण माहिती आहे आपण, नागा ट्राईब नागालँडमध्ये पाहिलं होतं, ओहोम ट्राईब आसाममध्ये पाहिलं होतं आपण. गड्डी ट्राईबबद्दल पण एक प्रश्न आला होता याच्या अगोदर आपला. Yes or no?
Yes.
हम्म तर लक्षात घ्या, आता फाईव्ह थर्टी फोर झाले आहेत आणि लक्षात घ्या पुढचे पण आपल्याला क्लास नाईनचे वगैरे ते पण बॅचेस आहेत. मग मी त्यामुळे म्हणतो तुम्हाला, तुम्ही थोडं अगोदर आला चारला तर अजून अर्धा तास आपला एक्स्ट्रा मिळणार आहे. आणि जर तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही सुट्टीच काढली, तुमची एक्झाम झाल्या पूर्ण, तर मग सकाळी या निवांत अकराला आलो, बाराला आलो, तर मग एक दोन तास सापडतील आपल्याला. ठीक आहे. आणि जर तरी आपण जो आपला पेपर आहे तो नाही परवा घ्यायचा का एक पेपर आपला?
सर.
परवा
चालेल चालेल.
परवा घेऊया, म्हणजे तुमचं उद्या पेपर वगैरे होतील आणि तुम्ही परवा दिवशी तयार राहताल पेपर द्यायला.
चालेल. येस.
नको सर परवा.
हम्म राजूर बोबडे काय चालू आहे? तो आता जर जे मार्क्स ह्याच्यामध्ये आलेत ना त्याच्याबद्दल मला फक्त एकदा सांगू द्या. मार्क्स जे आपले आता रिवाईज झाले सगळे, आता नवीन मार्क्स इथे येतील, मी तुम्हाला शेअर पण करेल. त्याच्यामध्ये अंश मिंदे टू सिक्स्टी वन मार्क आहेत, प्रवीर देशमुख टू फोर्टी सेव्हन. तर प्रवीर देशमुखची निश्चित वाढ झाली अशी, लातूर मधूनच आहे प्रवीर देशमुख. Then श्लोक आमटे, म्हणजे ह्याच्यासाठी सांगितले तो नवीन झालेला. Then Shlok Amte two forty seven, Sujal Ingale two forty four, Arnav Vyavahare two forty, Himakshi Gade two forty, Prathamesh Sable two thirty two, Swanand.